मोरे सर यांनी.
आणि या आपल्या नाटिकेतून मुलीनं मुलांकडून तो काळ गेला की मुलाने मुलींना अटी घालायच्या. आता असा काळ आला आहे की मुलीनं मुलाला अटी घालायच्या. आणि आपल्या नाटकातून बघूया की ह्या नवऱ्याचं लग्न कसं जमतंय ते पाहूया. गुडघ्याला बाशिंग.
राम राम मंडळी, सगळी मजेत आहेत ना? पण मी मजेत नाही. 2 डझन पोरी बघितल्या पण एकीनं सुद्धा पसंत केलं नाही. 35 वर्षाचा झालो पण अजून सुद्धा लगीन नाही. खूप वैताग आलाय राव. पण आज माझ्या दूरच्या मामाकडून मुलगी बघायचा निरोप आलाय. चला मी आता येतो. हे मामाचं घर नाही बाबा, दुसऱ्याच घर आहे. कुठं नावायचा टपक खावं लागते ना. हा आलं मामाचं घर. मामा, ए मामा, झोपला का काय? आता वेगळ्याच पद्धतीने हाक मारतो. मामा रे मामा, मामा मामा, बाहेर येणार रे मामा.
ओय, तू कोण रे?
मी हावच्या बाईचा नवश्या.
तू नवशा असू अगर पावशा, मला काय घेणं देणं?
असं काय बोलता मामा, तुम्ही तर बोलवलं मला मुलगी बघण्यासाठी.
ठीक आहे ठीक आहे, मुलगी पाहून घे आधी.
बोला लवकर, मला खूप घाई झाली.
भागू, ए भागू, बाहेर ये जरा.
बागू बागू गु छी छी छी.
ओ माकडा, अरे ती माझी आहे. अरे म्हणजे माझी बायको आहे.
मामी मामी इतकी सुंदर म्हणजे मुलगी किती सुंदर असणार.
मामी, मी बरंच मेंटेन केलंय.
अ भुसनाया, तिला हरभऱ्याच्या झाडावर चढू नकोस. अगं भागू, तुला किती वेळा सांगितलं असं नटापटा करत येत जाऊ नको, लोकांचा गैरसमज होत असतो.
जावा तिकडं, ह्या म्हाताऱ्याला माझं थोडं सुद्धा कौतुक नाही, माझं नशीबच फुटक.
असं काय करते भागू, तू माझी रंभा.
ईश्या.
सावळ्या, मी आले.
अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. अशी बी दिसतीस तशी बी दिसतीस, काय तुझ्या रूपाची शोभा. माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा, माझे रंभा ग सावळ्याची लाडकी रंभा, माझे रंभा ग जीवाची लाडकी रंभा.
आव, हा कोण आहे व?
हा आपला जावाई आहे.
हा खूप छान नाचतो बघा.
अगं माझं कौतुक करायचं सोडून त्याचं काय कौतुक करते?
ए डांगऱ्या म्हाताऱ्या, हो तिकडे. अय मामा मामी, मी तुमची भांडणं बघायला आलो. बोला मुलीला, आम्हा खूप घाई झाली, बोलवा पटशी.
ठीक आहे ठीक आहे, बोलू तो. शकू, ए शकू, बाहेर ये जरा. शकू,
छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली. और छोड़ छाड़ के अपने सलीम की गली, अनारकली डिस्को चली. अरे देख के तुझको मुझको मची रे खलबली, अनारकली डिस्को चली, चली रे चली डिस्को चली, अनारकली डिस्को चली.
घ्या बघून घ्या. Thank you मामी, बेस्ट ऑफ लक.
आयला मुलगी तर लय सुंदर दिसती. तुझं नाव काय?
शकुंतला.
शकुंतला तुझ्यात जीव गुंतला, शकुंतला तुझ्यात जीव गुंतला.
माझा बी तुझ्यात जीव गुंतला.
मला मुलगी पसंत आहे.
लग्न लग्न करतात तर, पण माझ्या काही अटी आहेत.
मला सगळं मान्य आहे.
मी 21व्या शतकातली मुलगी. मी भांडी घासणार नाही, मी कपडे धुणार नाही. हे सगळं तुला जमेल का?
जमेल बाबा, जमेल.
लग्न कोर्टात करावं लागेल, हुंडा मिळणार नाही.
अहो मामा, हे काय बोलते, जरा लक्ष द्या. हुंडा नाही ती ना एक तरी बुलेट तरी द्या.
काय मिळणार आहे? तिचं बरोबर आहे, तिचं बरोबर आहे.
पण माझं ऐकून तर घ्या.
हे सगळं मान्य असेल तर जाऊ शकतो.
पोरांनो, घेऊ का जमून? घेतो आता जमून. मला सगळं मान्य आहे. चला मग लग्न कोर्टात करूया.
स्वस्ति श्री गणनायकं गौखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गणपतिं कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
हॅलो.